आसवांनी मी मला भिजवू कशाला,
वा.
एवढेसे दुःख मी सजवू कशाला, लागले वणवे इथे दाही दिशांना, एक माझी आग मी विझवू कशाला.
वा.
आता हा विझवू शब्द आहे ना, हा खूप इम्पॉर्टंट आहे. आता विझवूला आपण थोडंसं हे करूया, म्हणजे आता हे गझलकार काय म्हणतोय, सगळीकडे प्रॉब्लेम चालू आहेत, तर मी माझी माझा प्रॉब्लेम कशाला हे करू, अजून विझवू कशाला, म्हणजे मी मी पण त्याला जळतच राहतो. तर आता मी असं ह्याला वेगळ्या ह्याने वाचतो. लागले वनवे इथे दाही दिशांना, एक माझी आग मी उजवू कशाला.
वा.
समजलं? विझवू म्हणजे काय, मी माझी आग कशाला विझवू, म्हणजे हा एका क्रांतिकारी विचार आहे. मी माझी पण आग लागू दे ना, म्हणजे सगळीकडे आगच लागू दे. तर दुसरा विचार आहे उजवू शब्द आला, विझवूच्या जागी उजवू शब्द आला, तर मी उजवू कशाला, मी माझी आग अजून कशाला त्यात टाकू. बोलका संताप मी साऱ्या मुक्यांचा, म्हणजे मी सगळ्यांचा रिप्रेझेंटेटिव्ह आहे.
वा.
बोलका संताप मी साऱ्या मुक्यांचा मुक्यांचा, तापलेले ओठ मी बुजवू कशाला.
हो.
मी असा कलदार कोठेही कधीही, कलदार म्हणजे बेफिकीर, म्हणजे मला कोणाची फिकीर नाही. मी असा कलदार कोठेही कधीही, पावल्या चवल्यास मी खिजवू कशाला. म्हणजे तुम तुमच्या मला काय देणं घेणं नाही. पावल्या चवल्यास मी खिजवू कशाला. मी उन्हाचा सोबती घामेजलेला, कष्ट करून करून थकलेलो आहे. मी उन्हाचा सोबती घामेजलेला. आता अर्थ बघा याचा, वरती चालू झाली होती की एक स्वतःचीच कथा आहे, तो बोलतो. आता ह्याच्यामध्ये वेगळा झाला, ह्याच्यामध्ये थोडासा लेफ्टिस्ट अँगल आला. मी उन्हाचा सोबती घामेजलेला, चंद्रमा प्राणात मी रुजवू कशाला.
वा.
म्हणजे तुमच्या त्या प्रेमबीम कविता मला नाही काय देणं घेणं. चंद्रमा प्राणात मी रुजवू कशाला, रात्र वैऱ्याची पहारा सक्त माझा, रात्र वैऱ्याची पहारा सक्त माझा, जागणारे शब्द मी निजवू कशाला. रात्र वैऱ्याची आहे, सगळे शांत आहेत, मी तर बोलणारच. आणि हा तर ही तर हा तर शेर मला खूप आवडतो, आणि आत्तापासून नाही आवडत, पूर्वीपासून आवडतो.
क्या बात, क्या बात.
आता सगळं चालू आहे ना, लहान मुलांना हिंदी हिंदी शिकवा महाराष्ट्रामध्ये, किती चुकीचं आहे.
आणि आपला स्वाभिमान आपण कसा घाण टाकलेला आहे. नीट ऐका. साय मी खातो मराठीच्या दुधाची,
वा.
साय मी खातो मराठीच्या दुधाची, मी कुणाचा उंबरा झिजवू कशाला, मी कुणाचा उंबरा झिजवू कशाला.
वा वा वा.
म्हणजे मराठी माणूस फक्त अमेरिकेत आणि बाहेरच्या देशात कामाला जातो, तो काय युपी बिहारमध्ये कामाला जात. तर आम्हाला हिंदी शिकायची काय गरज आहे?
गरज काय?
त्यांना मराठी शिकायची गरज आहे. ते इकडे कामाला येतात, आमच्या गावाकडे बिहारी लोक कामाला येतात, तर त्यांना मराठी शिकायची गरज आहे. म्हणून हा खा असे साय मी खातो मराठीच्या दुधाची, मी कुणाचा उंबरा झिजवू कशाला.
कशाला? वा.
<laughs>